दिलासा मिळणार आहे. अखेर लाडक्या बहिणींची प्रतीक्षा संपलेली आहे. लाडक्या बहिणींना वाटत होता हप्ता आज येणार की उद्या येणार, कधी येणार हे लाडक्या बहिणींना देखील कळत नव्हतं. मात्र आता तुम्ही कसलीही प्रतीक्षा करू नका. आता सरकारने 13 जिल्ह्यांपेक्षा अधिक जिल्ह्यांची नावे जाहीर केलेली आहेत. त्या जिल्ह्यात पहिला टप्पा हा वितरित केला जाणार आहे. सर्वात आधी पैसे येत आहेत. आता कोणत्या जिल्ह्यात सर्वात आधी पैसे येत आहेत त्या जिल्ह्यांची नावे सांगणार आहे. कोणत्या वेळेत पैसे येतील ते देखील सांगणार आहे. एकनाथ शिंदे साहेबांनी मोठा निर्णय घेतलेला आहे. आता फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तसेच 4 बँकेत सर्वात आधी पैसे पाठवण्यात येणार आहेत. त्यामध्ये जर तुमचं खातं असेल तर तुमच्यासाठी खुशखबर आहे. तुम्ही काळजी करू नका, चिंता करू नका, पैसे हे 100% येऊन जातील. तर आता सर्व काही याद्या आलेल्या आहेत ते देखील तुम्हाला दाखवणार आहे. त्यापूर्वी चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका. व्हिडिओला एक लाईक करून तुमचा जिल्हा कमेंटमध्ये नक्की सांगा. बरेच जण व्हिडिओ पाहतात मात्र सबस्क्राईब न केल्यामुळे लाडकी बहीण योजनेसंदर्भात महत्त्वाची अपडेट पाहायला मिळत नाही. तर चला पाहूयात सविस्तर माहिती. तर लाडक्या बहिणींनो, आता 13 जिल्ह्यातील बहिणींनी तर काळजी करण्याचं कारण नाही. कोणते 13 जिल्हे आहेत ते सांगणार आहे, कारण की त्या ठिकाणी एप्रिलच्या हप्त्याची तयारी सरकारने पूर्ण केलेली आहे. तसंच मे महिन्याच्या हप्त्याची देखील तयारी राज्य सरकारच्या वतीने आता पूर्ण झालेली आहे. काळजी करू नका, मोठा निर्णय झाला आहे, तुमची प्रतीक्षा संपलेली आहे. एकनाथजी शिंदे साहेबांनी मोठा निर्णय घेतलेला असून एकनाथ शिंदे यांच्या हस्ते आता लाडक्या बहिणीच्या बँक खात्यात पैशाचे वितरण सुरू होणार आहे. आता डीबीटी प्रक्रिया काही जिल्ह्यात सुरू केलेली आहे. म्हणजे कसं, आता ती डीबीटी प्रक्रिया पूर्ण होतात त्या जिल्ह्यात लगेच कोणत्याही क्षणी आता मेसेज येणार, त्यामध्ये तुम्हाला एप्रिल महिन्याचे पैसे येतील. तसेच मे महिन्याची देखील तयारी सरकारने केलेली आहे. तर आता बहुतांश लाडक्या बहिणीच्या बँक खात्यात गॅस सिलेंडरचे 830 रुपये सरकार देणार आहे. कारण आता अक्षय तृतीयेचा सण आल्यामुळे ज्या बहिणींना गॅस सिलेंडरचे पैसे मिळत नव्हते त्यांना पण आता सरकार देणार आहे. मात्र 48 तासाच्या आत एक छोटंसं काम करायचं आहे. आता कोणतं काम करायचं आहे व्हिडिओच्या पुढे सांगणार आहे. जे कोणी व्हिडिओ शेवटपर्यंत पाहतील त्यांना आधार कार्डवर 4000 रुपये देखील मिळवता येणार आहेत. ते देखील छोटंसं काम आहे. त्यासाठी फक्त तुम्ही 2 मिनिटं वेळ काढून व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. काल ज्यांनी शेवटपर्यंत ही व्हिडिओ बघितले होते त्यांचा खूप मोठा फायदा झाल्याचं बहिणींनी देखील सांगितलेलं आहे. आज तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, तुमचा देखील मोठा फायदा मी करून देणार आहे. कारण प्रत्येक योजनेचा लाभ घेण्यासाठी तुम्हाला सर्व माहिती आता देणारच आहे. तर अशातच इकडे बघा, आता लाडक्या बहिणींना 9 मॅसेज आलेले आहेत. आता 10वा मॅसेज येणार आहे, त्यामध्ये एप्रिलचा 10वा हप्ता, त्याबरोबर 11 हप्ता, 11वा हप्ता मेचा येणार आहे. आता एप्रिलच्या हप्त्यासोबत मेचा हप्ता मिळवण्यासाठी 2 कामे करायचे आहेत, ते पुढे आपण पाहणार आहोत. तेवढं आता तुम्ही शेवटपर्यंत व्हिडिओ बघा, सर्व काय समजून जाईल. कारण आता सरकार जे आहे ते बहिणी नाराज झाल्यामुळे मे महिन्याचा हप्ता देखील एप्रिलच्या हप्त्यासोबत काही बहिणींना देण्याची शक्यता पाहायला मिळत आहे. कारण की आता तुम्हाला देखील खूप चिंता वाटत असेल की सरकारने आतापर्यंत हप्ता दिला नाही, महायुती सरकारला आम्ही मत दिलं. मात्र काळजी करू नका, आता सरकार तुम्हाला दिलासा देण्यामुळे 10व्या हप्त्यासोबत मे महिन्याचा देखील हप्ता देत आहे. मात्र त्यासाठी एक काम तुम्हाला करायचं आहे, ते आपण पाहूयात. तर इकडे बघा, 38 लाख महिला पात्र पहिल्या टप्प्यात ठरलेल्या आहेत. जिल्ह्यांचे याद्या आलेल्या आहेत. पहिला टप्पा मंजूर झालेला असून आता याद्या देखील सरकारने पाठवलेल्या आहेत. यामध्ये बऱ्याच जिल्ह्यांची नावे आहेत. आता कोणते जिल्हे आहेत तुम्हाला सांगणार आहे. जर तुमचा जिल्हा असेल तर तुम्हाला कसली काळजी करायची नाही, टेन्शन घ्यायची गरज नाही. तुम्हाला एप्रिलचा हप्ता तर मिळणार, मेचे पण पैसे मिळणार आहेत. आता जिल्ह्यांची नावे आपण पाहत आहोत, लक्ष देऊन व्हिडिओ बघा. आता तब्बल पहिल्या टप्प्यामध्ये 38 लाखांपेक्षा अधिक महिलांच्या बँक खात्यात पहिला टप्पा सरकारच्या माध्यमातून येत आहे. म्हणजे 10 लाख नाही, 20 लाख नाही, तर तब्बल 38 लाख महिला. आता या 38 लाख महिलांमध्ये तुमचं जर नाव तुम्हाला येऊ द्यायचं असेल, म्हणजे हप्ता तुम्हाला जर पहिल्या टप्प्यात येण्यासाठी या 38 लाख महिलांच्या ज्या काही याद्या आहेत या यादीमध्ये तुमचा देखील नंबर जर येऊ द्यायचा असेल, जेणेकरून तुम्हाला हप्ता एप्रिलच्या हप्त्यासोबत मे महिन्याचा हप्ता मिळेल, तर त्यासाठी एक काम करा, जेणेकरून जो पहिल्या टप्प्यात 38 लाख महिलांना हप्ता मिळणार आहे त्यामध्ये तुमचं देखील नाव सरकार घेऊन टाकेल. कारण आता 38 लाख महिला सरकार आता गोळा करत चाललेला आहे, सिलेक्ट त्यांची नावे वगैरे कोणत्या जिल्ह्यात आहेत ते घेत चाललेलं आहे. जर यामध्ये तुमचं बी नाव घेतलं तर गॅस सिलेंडरचे 830 रुपये देखील तुम्हाला 100% मिळणार. मग तो तुम्हाला कोणतं काम देखील करायची गरज नाहीये, 100% मिळणार आहे. जरी आतापर्यंत मिळत नसतील तर मिळून जातील. आता तुम्हाला या 38 लाख महिलांमध्ये पात्र होण्यासाठी काय करायचं आहे ते आपण पुढे सांगणार आहोत. शेवटपर्यंत तुम्ही व्हिडिओ पाहत आहात म्हटल्यावर तुमचा फायदा नक्कीच होणार आहे. 100% 830 रुपये गॅस सिलेंडरचे पण मिळणारच आहेत. तर इकडे बघा, आता जिल्ह्यांची नावे आलेली आहेत. आता 19 जिल्ह्यात पैसे मंजूर केलेले असून आता लाडक्या बहिणींनो यामध्ये आता जिल्ह्यांची नावे तुम्हाला सांगत आहे. पहिला जिल्हा यामध्ये पात्र ठरलेला आहे तो म्हणजे आता सोलापूर जिल्हा. सोलापूर जिल्ह्यात जर तुम्ही राहत असाल तर या जिल्ह्यातील देखील लाडक्या बहिणींना चांगला दिलासा मिळणार आहे. आता या सोलापूर जिल्ह्यात काय कसे किती रुपयांची मदत मिळणार सर्व काय सांगतो. तर इकडे बघा, पहिली रक्कम येणार आहे ती म्हणजे एप्रिलच्या हप्त्याचा 10वा हप्ता जी काय रक्कम असेल ती. त्यानंतर लगेच मे महिन्याचा जो हप्ता आहे त्याची पण सरकारने पूर्ण तयार केलेली आहे. डीबीटी प्रक्रिया ही राज्यातील 19 जिल्ह्यामध्ये सरकारने सुरू केलेली आहे. डीबीटी प्रक्रिया म्हणजे आता पैसे वाटपासाठी डीबीटीच्या माध्यमातून तुम्हाला रक्कम येणार आहे. ती प्रक्रिया पूर्ण होताच कोणत्याही क्षणी तुम्हाला मेसेज येऊन जातील. त्यामध्ये 10वा हप्त्याचा देखील मेसेज येईल व सरकारने निर्णय घेतला तर अचानकपणे 11वा हप्त्याचा मेसेज येऊ शकतो. म्हणजे मे महिन्याचे पैसे मात्र ज्यांनी एक काम करून ठेवलं आहे त्यांना सरकार आता मे महिन्याचे देखील पैसे देत आहे. ते काम अजून तुमचा टाइम गेलेला नाही, वेळ गेलेला नाही, ते करून ठेवा. आता फक्त 48 तास राहिलेले आहेत, त्याच्या आधी तुम्हाला ते काम करायचं आहे. ते काम कोणतंही पुढे सांगणारच आहोत. तर इकडे बघा, आता सोलापूर जिल्ह्यातील 1 लाखांपेक्षा अधिक लाडक्या बहिणींनाही मदत मिळणार आहे. 1 लाखांपेक्षा अधिक लाडक्या बहिणीच्या बँक खात्यामध्ये हे पैसे आता वर्ग केले जाणार आहेत. आता यामध्ये जिल्ह्यांची यादी आलेली आहेत. आता पुढचे जिल्हे देखील तुम्हाला सांगणार आहे, शेवटपर्यंत बघा. आता सोलापूर जिल्ह्यामध्ये या पाठोपाठ लगेचच 830 रुपये हा कशाचा हप्ता, तर गॅस सिलेंडरचे पैसे मिळणार आहेत 830 रुपये. हे गॅस सिलेंडर योजनेचा हप्ता देखील तुमच्या बँक खात्यात थेट डीबीटी प्रक्रियेच्या द्वारे आता जमा केला जाईल. डीबीटी प्रक्रियेच्या माध्यमातून तुमच्या बँक खात्यात ही रक्कम येऊन जाईल. त्यामुळे तुम्हाला काळजी करायची नाही, चिंता करायची नाही. आता पुढचा जिल्हा तुम्हाला सांगत आहे, इकडे बघा, पुढील जिल्हा आहे रायगड. आता तुम्हाला व्यवस्थितपणे व्हिडिओ समजावा याकरिता असं समजून सांगत आहे. मात्र तुम्हाला काय करायचं आहे, तुमचा कोणता जिल्हा आहे, तुमचा प्रत्येक जिल्हा कमेंटमध्ये सांगायचा आहे. जर तुम्ही तुमचा जिल्हा कमेंटमध्ये सांगितला तर तुमच्या जिल्ह्याची बातमी देऊ, तुमच्या जिल्ह्यात हप्ता मिळत नाही म्हणून लाडक्या बहिणी प्रतीक्षित आहेत म्हणून अशी बातमी देऊ, जेणेकरून सरकार तुमचा देखील जिल्हा यादीमध्ये घेईल व तुम्हाला देखील पैसे सर्वात अगोदर मिळू शकतात. मात्र आपलं जे आहे ते सांगण्याचं काम राहतं. आता सध्या स्थितीला जर पाहायला गेलं तर पुढील जिल्हा आहे रायगड. या जिल्ह्यातील देखील आता 1 लाखांपेक्षा अधिक लाडक्या बहिणीच्या बँक खात्यात कोणत्याही क्षणी मेसेज येणार आहे. यामध्ये 10व्या हप्त्याची म्हणजे एप्रिलच्या हप्त्याचे पैसे येऊन जातील. त्यासोबत ज्यांनी एक काम केलं असेल त्यांना एप्रिलचा हप्ता तर मिळणार, त्यासोबत 11वा हप्ता मे महिन्याचा देखील मिळेल. ज्यांनी ते काम केलेलं आहे त्यांनाच मिळणार आहे. ते काम कोणतं करायचं आहे, कसं करायचं आहे ते सांगतो. मोबाईलवरती 2 मिनिटात तुम्ही करू शकता व मे महिन्याच्या हप्त्याचा लाभ मिळू शकता. तेवढं तर होणारच. त्यासोबत 830 रुपये गॅस सिलेंडरचे हे 100% काळजीच करू नका, 100% मिळणारच आहेत. तर आता इकडे बघा, ही तुम्हाला रक्कम तर आता एवढी मिळणारच आहे, ही एक खुशखबर आहे. आता रायगड जिल्ह्यातील लाडक्या बहिणींना चांगला दिलासा मिळणार आहे व काही बहिणींना आता 3000 रुपये देखील मिळणार आहेत. 3000 रुपये हे एप्रिल महिन्यातच मिळणार आहेत. होय, आता 3000 रुपये रायगड जिल्ह्यातील काही बहिणींना वाटप केले जाणार आहेत. यामध्ये जर तुमच्याकडे आधार कार्ड असेल तर आता लक्ष देऊ नका, आधार कार्ड जर असेल तर मग तर जास्तच रक्कम मिळणार आहे. किती मिळणार आहे तर आधार कार्ड धारकांना 4500 रुपये हे सरकार देणार आहे. 100% ही रक्कम 4500 रुपयांची वर्ग केली जाणार आहे. आता तुमच्याकडे आधार कार्ड आहे का नाही आम्हाला कमेंटमध्ये कळवायचं आहे. आधार कार्ड असेल तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे, कारण आधार कार्ड ही अशी वस्तू आहे, हे असं कार्ड आहे की हे सर्वांकडे असतंच. मग आता सर्वांकडे आहे म्हटल्यावर तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, तुमच्याकडे देखील असणारच आहे. तुम्ही जर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला तर आता हे 4500 रुपये देखील तुम्हाला मिळून जातील आधार कार्डवर. आता हे 4500 रुपये मिळवण्यासाठी एक छोटंसं काम आहे व ह्या बऱ्याच बहिणींना आता सरकार देणार आहे. मात्र त्यासाठी एक आधार कार्ड, त्यानंतर तुमच्याकडे कोणताही एक मोबाईल कॉन्टॅक्ट नंबर असणं गरजेचं आहे. जर एवढं असेल तर काळजी करू नका. आता 4500 रुपये तुमचे फिक्स झाले, तुम्हाला 4500 रुपये हे मिळून जातील. तर आता बघा, एवढी रक्कम तर मिळणार, आता कशी मिळणार पुढे सांगणारच आहोत. त्यापूर्वी अजून आपण जिल्ह्यांची यादी पाहणार आहोत, कोणत्या बँकेत सर्वात आधी पैसे येणार आहेत आता इथून पुढे सांगणार आहे. आता इथून पुढे 2 मिनिटं व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे, महत्त्वपूर्ण व्हिडिओ राहणार आहे. आता 19 जिल्ह्यामध्ये पैसे जे काय आहेत ते मंजूर झालेले आहेत. कोट्यावधी रुपयांची जी रक्कम आहे, आता इकडे बघा काय सांगण्यात आलेलं आहे, कोट्यावधी रुपयांची लागणारी जी रक्कम होती ती आता सरकारपर्यंत जमा झालेली आहे. आता वाटपाची प्रक्रिया सरकारने सुरू केलेली आहे. कोणत्याही क्षणी तुम्हाला मेसेज येईल. आता जर विचार केला तर तुम्हाला 3 टप्प्यामध्ये सर्व महिलांच्या बँक खात्यामध्ये हे पैसे सरकारकडून येणार आहेत. 3 टप्प्यामध्ये सर्व बहिणीच्या बँक खात्यात पैसे येऊन जातील, काळजी करू नका. मात्र यामध्ये पहिल्या टप्प्यात 19 जिल्हे, त्यानंतर दुसऱ्या टप्प्यात काही जिल्हे व तिसऱ्या टप्प्यात काही जिल्हे व काही बँका असणार आहेत.
अशा प्रकारची टप्प्याटप्प्याने रक्कम येणार आहे. मात्र पहिला टप्पा हा कोणत्या क्षणी आता सरकार वाटप करत आहे. आता DBT प्रक्रिया सुरू केलेली आहे. DBT प्रक्रिया ही आता पूर्ण व्हायला जास्त काही वेळ लागणार नाही. ती पूर्ण होताच लगेचच पहिला टप्पा सरकारकडून वाटप सुरू होणार आहे. यामध्ये कोणते जिल्हे आहेत ते आपण सांगत आहोत. आता आपण 2-3 जिल्हे पाहिलेले आहेत, अजून पुढील जिल्ह्यांची नावे सांगणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे, जेणेकरून तुम्हाला देखील कळेल की आमचा जिल्हा आहे का नाही, आमच्या जिल्ह्यात कधी हप्ता मिळणार. आता बरेच जण सांगत होते की म्हणजे त्यांनी सांगायला सुरू केलं तर 10 दिवस आधीच की आज हप्ता येणार, उद्या हप्ता येणार, आज हप्ता येणार, म्हणजे आजच त्यांनी लावलेलं होतं. मात्र आपण असं एकदम खरे अपडेट देत आहोत. आता तुम्हाला फिक्स सांगणार आहे कोणत्या क्षणाला आता पैसे येणार आहेत, तोपर्यंत तुम्ही चिंता करू नका, तुम्हाला काहीच करण्याची गरज नाहीये. तर इकडे बघा, आता पहिला टप्पा जाहीर झालेला आहे. आता 3 टप्प्यात ही वाटप केले जाणार आहे. पहिल्या टप्प्यात जर विचार केला तर लाडक्या बहिणीच्या बँक खात्यामध्ये 1500 रुपये हप्ता येणार आहे. दुसऱ्या टप्प्यात लगेच मे महिन्याचा हप्ता देखील सरकार आता वाटप करणार आहे. मे महिन्याचे पैसे देखील येणार आहेत. यामध्ये 2 याद्या आलेल्या आहेत. तर इकडे बघू शकता, जर तुमचं 3000 रुपयांच्या यादीमध्ये नाव असेल तर तुम्हाला एप्रिलमध्ये 3000 रुपये मिळतील. एक यादी आहे, त्यामध्ये किती रक्कम आहे तुम्हाला सविस्तर सांगतो बघा. पहिली यादी आहे, यामध्ये 1500 रुपये, ही 1500 रुपयाची रक्कम आहे. दुसरी यादी आहे, त्यामध्ये 3000 रुपयांची रक्कम आहे. तर तिसरी यादी आहे, त्यामध्ये काही बहिणींना एप्रिलमध्ये 500 रुपये सरकार देणार आहे छोट्याशा चुकीमुळे, अशी एक यादी आहे. आता सरकारनं जर तुमचं या यादीमध्ये 500 रुपयाच्या यादीमध्ये जर नाव ॲड केलं तर तुम्हाला कधीच पुन्हा जास्त रक्कम मिळणार नाही. तुम्हाला जे आहे ती फक्त आणि फक्त दर महिन्याला 500 रुपयेच मिळू शकतात. व जर आता तुम्ही या 3000 रुपयाच्या यादीमध्ये तुम्हाला यायचं असेल, जर एप्रिल महिन्यात 3000 रुपयांचा हप्ता तुम्हाला मिळवायचा असेल तर एक काम करा, कारण की आता अक्षय तृतीयेच्या सणामुळे 3000 रुपये देखील सरकार देत आहे. या यादीमध्ये जर तुमचं नाव आलं तर तुम्हाला चांगला दिलासा मिळेल. आता 3000 रुपयाच्या यादीत कसं नाव आणायचं ते तुम्हाला सांगणारच आहे. व पहिली यादी आहे ती म्हणजे 1500 रुपये ते मिळणारच आहे. मात्र तुम्हाला पहिल्या यादीऐवजी दुसरी यादी चांगली आहे. या यादीत जर दुसऱ्या नाव आलं तर तुम्हाला 3000 रुपये मिळतील. पहिल्या यादीमध्ये जर नाव आलं तर तुम्हाला 1500 व तिसऱ्या यादीमध्ये जर तुमचं नाव आलं तर तुम्हाला फक्त आणि फक्त 500 रुपयेच ही रक्कम सरकारकडून मिळणार आहे. आता मोठा धक्का बसेल तुम्हाला, मात्र सरकार तुमच्या छोट्याशा चुकीमुळे तुम्हाला 500 रुपयांचा हप्ता देणार आहे. तुम्हाला वाटत असेल आम्हाला तर 1500चा हप्ता मिळाला, इथून पुढचे देखील चांगली रक्कम मिळेल, मात्र नाही. तुम्हाला देखील वाटत नसेल आमच्याकडून ती चूक झाली आहे का नाही, मात्र ही चूक बऱ्याच जणांकडून होत चाललेली आहे. जर तुमच्याकडून ही चूक झाली असेल तर लगेच दुरुस्त करा. 48 तास राहिलेले आहेत, कारण असं समजू नका की आमच्याकडून काही चूक झाली नाही, आम्हाला 1500चाच हप्ता येतो असं नाहीये. प्रत्येकाकडून ही चूक होत चाललेली आहे. ज्यांना वाटत होतं की आमच्याकडून काही चूक झाली नाही, पण त्यांनी अक्षरशः चेक केल्यानंतर त्यांच्याकडून बी ती चूक झाली आणि सरकार आता त्यांना 500 रुपयेच देणार आहे. एकदा जर 500 रुपये द्यायचं ठरलं तर पुन्हा तुम्ही काही करा, तुमची रक्कम वाढणार नाही. त्यामुळे लक्ष देऊन व्हिडिओ बघा, तुमचा खूप मोठा फायदा होणार आहे. आता काय चूक होते ती देखील तुम्हाला सांगणार आहे, सर्व काय माहिती तुम्हाला मिळून जाईल. आता फक्त लक्ष देऊन व्हिडिओ बघत चालायचा आहे. तर इकडे बघा, आता लाडक्या बहिणींना खुशखबर आली आहे. कोणत्या जिल्ह्यात सर्वात आधी पैसे एप्रिलच्या हप्त्याचे मिळत आहेत, पहिला टप्पा कधी सुरू होत आहे ते तुम्हाला सांगणार आहे. कोणत्याही क्षणी मॅसेज येणार आहेत. त्यासोबत मे महिन्याचा हप्ता मिळवण्यासाठी काय करायचे ते आता राहिलेल्या एका मिनिटाच्या व्हिडिओत पाहणार आहोत. तर इकडे बघा, त्यापूर्वी एक खुशखबर राज्य सरकारने दिलेली आहे. लाडक्या बहिणींनो, तुमच्यामुळे हे सरकार महाराष्ट्रात आलेले आहे. होय, लाडक्या बहिणींनो, तुम्ही खूप सरकारला जी आहे ती मदत केलेली आहे. सरकार आणण्यासाठी तुम्ही खूप प्रयत्न केलेले आहेत. आता मला देखील जर विचार केला तर बऱ्याच कमेंट आलेल्या होत्या की आम्ही याच सरकारला असं केलं, या सरकारला मदत केली, म्हणजे आता तुमच्यामुळे हे सरकार तर निवडून आलेलं आहे. मात्र सरकारने देखील आता जे आहे ती त्यांचा शब्द पाळलेला आहे. लाडकी बहीण योजना बंद केलेली नाहीये. म्हणजे जसं की अजितदादा म्हणत होते की आता ही योजना बंद होणार नाही, मात्र काही जणांकडून सांगण्यात यायचं की बंद होणार आहे, मात्र ही सरकारने सुरू ठेवलेली आहे. त्यामुळे लाडक्या बहिणींनो तुम्हाला आता चांगला दिलासा मिळत आहे, कारण महायुती सरकारने ही योजना तुमच्यासाठी आणलेली आहे. त्यामुळे आता हे सरकार तुमच्यासाठीच आता 830 रुपये गॅस सिलेंडरचे पण देत आहे. हे पैसे देखील आता बऱ्याच महिलांना मिळणार आहेत. एक काम करा, तुम्हाला पैसे मिळून जातील. 830 रुपये हे गॅस सिलेंडरचे कोणत्याही क्षणी बऱ्याच बहिणीच्या बँक खात्यात सरकारकडून जमा केले जाणार आहेत. आता यासाठी कोणतं काम करायचं लगेच सांगतो. 830 रुपये तुम्हाला 100% मिळतील. इकडे बघा, सर्वात आधी महत्त्वाचं काम तुम्हाला करायचं आहे ते म्हणजे आता तुम्हाला सांगत आहे. एकंदरीत विचार केला तर आता सर्वात आधी जे काही गॅस सिलेंडर असतो तो तुम्हाला जे आहे ती महिलेच्या नावावरती करायचा आहे. बऱ्याच जणांचे गॅस सिलेंडर हे पुरुषाच्या नावावरती आहेत, तो तुम्हाला महिलेच्या नावावरती केल्यानंतर तुम्हाला मोबाईल नंबर, आधार कार्ड वगैरे लिंक करायचे आहे. जी काय माहिती आहे ती तुम्हाला जे आहे ती फॉर्म वगैरे जे भरावा लागतो, त्यानंतर सर्व काय भरल्यानंतर योजनेसाठी तुम्ही पात्रता आहात का नाही ती लगेच तुम्हाला वरून ऑनलाईन कळून जाईल. जर तुम्ही आता लगेच हे केल्यानंतर तर पात्र ठरणारच आहेत. एवढं केल्यानंतर पात्र ठरला तर तुम्हाला लगेच 830 रुपये हे गॅस सिलेंडरची रक्कम मिळून जाईल. वर्षातून 3 वेळेस 830 रुपये मिळत असतात. हे गॅस सिलेंडरचे पैसे देखील थेट तुमच्या बँक खात्यात सरकारकडून वाटप केले जाणार आहेत. थेट रक्कम ही तुमच्या बँक खात्यात सरकारच्या माध्यमातून वर्ग केले जाणार आहे. यामुळे तुम्हाला चांगल्या प्रकारचा दिलासा मिळू शकतो, चांगली खुशखबर मिळू शकते असं म्हटलं तरी काय हरकत नाहीये, कारण एक महत्त्वाचा आनंदाचा निर्णय राज्य सरकारने तुमच्यासाठी घेतलेला आहे. तर आता पुढील महत्त्वाची बातमी पाहूयात. आता इकडे बघू शकता, खुशखबर आली. एप्रिल हप्ता वाटपास आता एकनाथ शिंदे साहेबांनी मंजुरी दिली. आता काही वेळापूर्वीच मोठा निर्णय झाला. अखेर आनंदाची बातमी आलेली आहे. त्यासोबत लगेच गॅस सिलेंडरचे 3 हप्ते जाहीर केलेले आहेत. त्यातील पहिला हप्ता आता मिळणार आहे. वर्षाला 3 हप्ते आता मिळतात. त्यामध्ये लाडक्या बहिणींना चांगला दिलासा मिळणार आहे. अखेर लाडक्या बहिणीसाठी खुशखबर आहे. आता एक काम करा, तुम्हाला चांगली रक्कम देखील सरकार देणार आहे. ते कोणतं काम आहे ते सांगणारच आहोत. आता लाडक्या बहिणीसाठी महत्त्वाची बातमी म्हणजे चेकवर सही केलेली आहे. सरकारने चेकवरती सही केलेली असून जेवढी काय रक्कम द्यायची होती तेवढी रक्कम आता राज्यातील सर्व बहिणींना मिळणार असून आनंदाची बातमी आता काही मिनिटांपूर्वी सरकारने दिलेली आहे. तर लाडक्या बहिणींनो, आता कोणत्या जिल्ह्यात पैसे वाटप होत आहेत त्याबाबतचा व्हिडिओ काही मिनिटात अजून एक या चॅनलवरती येणार आहे. तो पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका, तर व्हिडिओ पाहायला मिळेल. व तुम्ही तुमचा जिल्हा कमेंटमध्ये सांगा, आधार कार्ड आहे का नाही, हो किंवा नाही कमेंटमध्ये सांगा व व्हिडिओला लाईक नक्की करा. पुढचा व्हिडिओ येत आहे त्यामध्ये तुमचा नक्कीच फायदा होईल. धन्यवाद.